नमस्कार, आपण नवनियुक्त शिक्षकांच्या प्रशिक्षणाच्या शेवटच्या दिवशी टाळ्यांचे प्रकार हे घेणार आहोत.
Powder clap go. Welcome clap go. Welcome, welcome, welcome. Welcome, welcome, welcome. Welcome, welcome, welcome. Rain clap go. Clap go. Scout guide clap go. Fataka clap go. Bus clap go. Rain clap go. धन्यवाद क्लॅप गो.
नवनियुक्त शिक्षकांच्या प्रशिक्षणाच्या या समारोप प्रसंगी NEP 2020ने जे आनंददायी शिक्षण सांगितलेलं आहे, त्या आनंददायी शिक्षणासाठी आम्ही या वर्गामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या क्लॅप या प्रशिक्षणार्थ्यांकडून करून घेतलेल्या आहेत आणि त्यांनी त्याचा आनंद देखील घेतलेला आहे. धन्यवाद.